कैलास पर्वताचं एक ऑक्टोबरपासून दर्शन सुरू होणार आहे. बावीस ते पंचावन्न वर्ष वयोगटातल्या लोकांना तिथे जाता येणार आहे. यात्रेसाठी तुम्हाला प्रति व्यक्ती ऐंशी हजार रुपये मोजावे लागणार आहेत. उत्तराखंडमधल्या कुमाऊ मंडल विकास निगमकडून ही अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. कोरोना काळापासून चीनने रस्ता बंद केला, त्यामुळे यात्रा बंद होती. पण आता यात्रेसाठी प्रति व्यक्ती भाडं ऐंशी हजार रुपये निश्चित केलंय. आधी ते पंच्याहत्तर हजार रुपये प्रस्तावित होतं, पण खर्च वाढतोय, त्याच्यामुळे भाडं सुद्धा वाढवलं गेलंय. प्रतिनिधी किरण डोईफोडे यांच्याकडून आपण तपशील घेऊयात. किरण, प्रत्यक्ष कुणाला जर या कैलास पर्वताच्या दर्शनासाठी जायचं असेल तर त्याच्यासाठी प्रक्रिया नेमकी काय असू शकते?
पाहिलं तर हिंदूचे पवित्र स्थळ असलेले कैलास पर्वताचे दर्शन हे एक ऑक्टोबर एक ऑक्टोबरपासून सुरू सुरू होणार आहे. उत्तराखंडमध्ये कुमाऊ मंडळ विकास निगमने याची अधिकृत अशी घोषणा केलेली आहे. भाविकांना पिथोरागड जिल्ह्यातील ओड लिपुलेख पास जवळ बनलेल्या यू पॉईंटवरून कैलास पर्वताचे दर्शन घेता येणार आहे. आतापर्यंत नेपाळ, सिक्कीम व उत्तराखंड मार्गे कैलास यात्रा ही होत होती. मात्र कोरोना काळापासून चीनने हा रस्ता बंद केला होता, म्हणून ही यात्रा बंद होती. पण आता या यात्रेला बावीस ते पंचावन्न वयाचे भाविक भाविक हे जाऊ शकतात.
निश्चित जी किरण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.
रिते.
या सगळ्या बातम्यांसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतेय. बघत रहा pudhari news.